गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत आदिवासी विभाग भरती दोन हजार चोवीस या जाहीर जाहिरातीमधील जी डेट, फॉर्म भरण्याची डेट होती ती एक्सटेंड झालेली आहे. कधीपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहेत, अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे, दुसऱ्यांदा मुदतवाढ मिळालेली आहे. तर आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती, कोण फॉर्म भरू शकते, पात्रता काय आहे आणि परीक्षा कधी होणार आहे त्या संदर्भामध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच शेअर करायचा आहे, सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर आपण डबल अकॅडमीमध्ये ज्या बॅच लॉन्च करण्यात आलेल्या आहेत त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. एफडीए अन्न औषध प्रशासन बॅच दोन हजार पंचवीस ग्रुप बी आणि ग्रुप सी दोन्ही करिता एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे तुम्हाला. यामध्ये वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक आणि विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब या पदाचा समावेश आहे. सर्व विषयासहित ही बॅच असणार आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. या बॅचची जी फी आहे पंचवीसशे रुपये मध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी आणि फक्त तुम्हाला टेक्निकल सब्जेक्ट जर लावायचे असेल तर पंधराशे रुपयामध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. तसेच टीईटी नंतर जे विद्यार्थी उत्तीर्ण होणार आहेत त्यांच्याकरिता टेट एक्झाम आहे दोन हजार पंचवीस ही पण बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. सर्व विषयासहित असणार आहे. तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची मुदत देण्यात आलेली आहे. दोन्हीपैकी कोणतीही बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे अर्ज करण्यास मुदतवाढ देण्यात देण्यात आलेली आहे, जी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आलेली आहे त्यानुसार बघा आपण चेक करूया. आदिवासी विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नाशिक, अर्ज करण्यास मुदतवाढ आदिवासी विकास भरती दोन हजार चोवीस संदर्भामध्ये ही माहिती आहे. सलग दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आदिवासी विभाग विकास विभागाची दिनांक पाच नोव्हेंबर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करण्याकरिता बारा ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीकरिता मुदत देण्यात आलेली होती. तदनंतर त्यानंतर उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करण्याकरिता पाच नोव्हेंबर ते बारा नोव्हेंबर म्हणजे सलग दुसऱ्यांदा मुदत देण्यात आली होती, वाढ करण्यात आली होती. आता आलेल्या माहितीनुसार जे नोटिफिकेशन आलेलं आहे आदिवासी विभाग कार्यालयाचं, उमेदवारांना सदर जाहिरातीनुसार विविध पदाकरिता ऑनलाईन अर्ज करण्याकरिता तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे आपल्याला समाज कल्याण विभागाची तीस नोव्हेंबर तसेच आदिवासी विभाग ज्या विविध पदांचा यामध्ये समावेश आहे, सहाशे दोन पद आहेत आपल्या तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आपल्याकडे अजून आठ दिवस आहेत फॉर्म भरण्याकरिता. ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचा बाकी आहे, पेमेंट करायचं बाकी आहे, त्यांनी लवकरात लवकर फॉर्म आणि पेमेंट करायचं आहे. तरी सर्व उमेदवारांनी याची कृपया नोंद घ्यावी. नयना मुंडे आयुक्त, भारतीय प्रशासकीय सेवा, आदिवासी विकास, महाराष्ट्र राज्य, नाशिक. तर आपण या संदर्भामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे तुम्हाला. तीस नोव्हेंबर, परत एकदा मी रूल लिहून देतो, बऱ्याच उमेदवारांचे परत मेसेज येतात कधीपर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही फॉर्म करिता अप्लाय करू शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा, आपल्या डबल ओ अकॅडमीमध्ये आयसीडीएस आयुक्तालय पुणे ज्या जागा निघालेल्या आहेत दोनशे छत्तीस पदाच्या ग्रुप बी आणि ग्रुप सी याकरिता पण बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. या बॅचची जी फी आहे अगदी कमी शुल्क आहे, पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची <coughs> व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे. यामध्ये जुन्या प्रश्नामध्ये विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये देण्यात येणार आहे. प्लस नेक्स्ट बघूया आपण जे सिलेबस दिलेला आहे, आदिवासी विभाग कोण फॉर्म भरू शकते ते पण आपण बघूया. आदिवासी विभाग परीक्षा दोन हजार पंचवीस करिता ही जी एक्झाम आहे आयबीपीएस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये, निगेटिव्ह सिस्टीम असणार नाहीये. आणि जे डेट कधी आहे, एक्झाम कधी नेमकी अंदाजे कधी होणार आहे, शक्यता आता तीस नोव्हेंबर पर्यंत फॉर्म भरण्याची डेट आहे. त्यानंतर येणाऱ्या कालावधीमध्ये जे जाहिराती आहेत त्यांचं बीएमसीचे आता नुकतेच हॉल तिकीट आले दोन ते बारा डिसेंबर. त्यानंतर बीएमसी निरीक्षक या पदाची एक्झाम होणार आहे. एफडीए असेल, समाज कल्याण, आयसीडीएस आयुक्तालय असेल. त्यानंतर एप्रिल किंवा मे मध्ये एप्रिल किंवा मे मध्ये मे महिन्यामध्ये एक्झाम होणार आहे. आपल्या आपल्याला भरपूर कालावधी आहे चार ते पाच महिन्याचा अभ्यासाच्या दृष्टीने. ठीक आहे, तर यामध्ये काय दिलेलं आहे सिलेबस, मराठी आहे, इंग्लिश पंचवीस प्रश्न, त्यानंतर जीके किंवा जीएस, गणित, बुद्धिमत्ता हे सारे विषय दिलेले आहेत. यामध्ये वरिष्ठ लिपिक असेल, कनिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक विविध पदांचा समावेश आहे. सहाशे दोन पद आहेत. ज्यांचं कोणाचं उमेदवारांचे फॉर्म भरायचे राहिले असतील सर्वांनी लगेचच फॉर्म भरून घ्यायचे आहेत. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब पण करून ठेवायचं. ओके, धन्यवाद सर्वांचे.